शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
मुंबई नाका पोलिसांची धडक कामगिरी, 11 दुचाकी चोरी प्रकरणे उघडकीस. नाशिक शहर व परिसरातील वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी मुंबई नाका पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने मोठी कारवाई केली. दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी गुप्त माहितीनुसार सापळा रचून आरोपी गौस आझम यास अटक करण्यात आली. चौकशीत त्याने नाशिक शहर व परिसरातून दुचाकी चोरी केल्याचे कबूल केले असून पोलिसांनी त्याच्या ताब्यातून हिरो, होंडा व बजाज कंपनीच्या एकूण 11 मोटरसायकली जप्त केल्या. जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे 3,84,000 रुपये आहे. सदर आरोपीला दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी न्यायालयात हजर करण्यात आले असून त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपासात आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. तसेच त्याच्या साथीदारांचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या संयुक्त प्रयत्नांतून पार पडली. या धडक कामगिरीमुळे नाशिककरांना दिलासा मिळाला असून पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Camera look sir.
Nashik शहरामध्ये मोटरसायकल चोरीच्या घटना या वेळोवेळी घडत होत्या. त्याच्या अनुषंगाने माननीय CP साहेबांनी गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. अशाच प्रकारचा गुन्हा कांदापाटा चाळ या ठिकाणी घडलेला होता आणि त्या ठिकाणी एक HF deluxe गाडी चोरीला गेली होती. तर सदर गुन्ह्याच्या चोरीच्या अनुषंगाने तपास करत असताना त्या ठिकाणी CCTV footage आपल्याला मिळाले होते. CCTV फुटेजच्या आधारे आपण आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हा एका हाताने अपंग होता आणि त्या अनुषंगाने त्याला पकडणे थोडेसे जिकिरीचे आणि त्याच्यावर संशय येत नव्हता की अशा प्रकारचे गुन्हे तो करील म्हणून. त्या अनुषंगाने त्याचा शोध घेत होतो आणि अशाच प्रकारचे गुन्हे घडले असल्या कारणाने तर त्या सर्व गुन्ह्यांचा समांतर तपास चालू होता. समांतर तपास चालू असताना तर तो कांदा बटाटा भवन या ठिकाणी एक दिवशी आला आणि आल्यानंतर त्या ठिकाणी ट्रॅप करून त्याला त्या ठिकाणी पकडण्यात आला होता आणि पकडण्यात आल्यानंतर त्यांनी सदर गुन्हा केल्याची, चोरी केल्याची, गाडी चोरी केल्याची कबुली दिली होती. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने इतर ठिकाणाहून नाशिक तसेच नाशिक शहराबाहेरील ठिकाणावरून 11 गाड्या चोरून नेल्याची त्यांनी माहिती दिली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून त्या 11 गाड्या रिकव्हर करण्यात आल्या आहेत. आणखीन देखील गाड्या त्याच्याकडून रिकव्हर होण्याची शक्यता आहे. सदरचा तपास माननीय पोलीस आयुक्त CP साहेब नाशिक शहर कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच यांच्या आदेशानुसार आणि परिमंडल झोन 1च्या मॅडम मोनिका राऊत मॅडम आणि सरकारवाडा डिव्हिजनचे नितीन जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व पुणे नरोटे साहेब व क्राईम PI Sudhir Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डिटेक्शन टीमची अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
Okay.
News today Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे JCB, Poclain व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क 7020272121, 9373915975, 02532371010. पत्ता विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.